लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
महात्मा विद्यामंदिर उमदी इथं मराठी भाषा पंधरवड्यानिमित्त ग्रंथदिंडीचं आयोजन. उमदी, तालुका जत इथं मराठी भाषा पंधरवड्यानिमित्त महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इथं ग्रंथदिंडीचं भव्य आयोजन करण्यात आलं. या ग्रंथदिंडीचं उद्घाटन जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी मान्य श्री बिराजदार व उमदी केंद्र प्रमुख सौ शारदा राजपूत यांच्या शुभहस्ते पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर उपस्थित होत्या. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवणं, मराठी भाषेची गोडी निर्माण करणं, समाजात ग्रंथाचं महत्त्व अधोरेखित करण्याच्या उद्देशानं उमदी गावातून घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीत अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी संप्रदायाचा वेश परिधान करून ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत, फुगडी खेळत संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भारून टाकला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य श्री SC जमादार, उपमुख्याध्यापक श्री धायगुडे CS, उपप्राचार्य श्री बासरगाव, DC पर्यवेक्षक श्री निळे MG, Shri Shinde MB, तसेच संस्कृती विभाग, मराठी भाषा विभाग तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा सुंदर व प्रेरणादायी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.